नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना आपले मुख्यमंत्री सरकार श्री devendrafadanvis साहेब देत आहे पन्नास हजार रुपये. तर काय आहे हे बिनव्याजी कर्ज आणि किती मिळणार, कोणाला मिळणार, कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना हे मिळणार, हे सर्व आपण सविस्तर समजूयात. बघा, जुलैपासून तर आतापर्यंत एप्रिलपर्यंत ज्या लाडक्या बहिणींना सर्व हप्ते आलेले आहेत अशा सर्व पात्र लाभार्थी बहिणींना आता आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री devendrafadanvis आपल्याला देत आहेत तीस ते पन्नास हजार रुपये बिनव्याजी कर्ज. आणि त्याचे तुम्हाला व्याज लागणार आहे का? तर नाही, तुम्हाला त्याचे व्याज द्यावे लागणार नाही. आणि हे तुम्हाला कधी मिळणार?